नमस्कार, मी अभिलाषा, तुम्हा सर्वांचे Saubhagya Mangalsutra चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण सोन्यांच्या मण्यांची नावे पाहणार आहोत आणि ते सोन्याचे मणी एक ग्राममध्ये किती बसतात हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पाहणार आहोत किरणमणी किंवा यालाच मशीनचे मणी असंही म्हणतात. त्यानंतरचे दोन नंबरचे मणी आहेत जोंधळे मणी पोत, ही मोठी साईज आहे, ह्या एक ग्राममध्ये वीस बसतात. त्यानंतर जोंधळमणी छोटी साईज, डिझाईनचे मणी. त्यानंतर गंठन मणी किंवा याला अष्टपैलू मणी असंही म्हणतात. त्यानंतर हे डिझाईनचे मणी आहेत जे ग्राममध्ये एकच बसतो. जोंधळमणी मोठी साईज. त्यानंतर हे आहेत किरणमणी किंवा मशीनचे मणी छोटी साईज. त्यानंतरचे मणी आहेत मोहनमाळेचे मणी, हे एक ग्रॅममध्ये दहा बसतात. किरणमणी किंवा हे आहेत पाईप मणी, हे एक ग्रॅममध्ये पाच किंवा सहाच बसतात. त्यानंतरचे आहेत डिझाईनचे मणी, याला फुटबॉल मणी असंही म्हणतात. हे एक ग्रॅममध्ये दहा बसतात. त्यानंतर त्याच मण्यांमधली ही छोटी साईज, हे ग्रॅममध्ये बारा किंवा पंधरा बसतात. हे आहेत किरणमणी किंवा परत भरीव मणी, हे ग्रॅममध्ये दहा बसतात. हे आहेत सी कट मणी, छोटी साईज. हे गंठनचे किंवा अष्टपैलू मणी मोठी साईज. त्यानंतरचे हे सी कट मणी सगळ्यात छोटी साईज, हे एक ग्रॅममध्ये तीस किंवा बत्तीस बसतात. हे डिझाईनचे मणी, हे ग्रॅममध्ये दोन किंवा एकच बसतो. हे आहेत गहू मणी. गहू मण्यांमध्ये दोन प्रकार आहेत, त्याच्यात दहा किंवा सहा बसतात. हे आहेत लास्टचे किरणमणी. हे आहेत जोंधळे मणी किंवा हे याला ज्वारी मणी असेही म्हणतात. हे एक ग्रॅममध्ये चोवीस बसतात. याला म्हणतात अष्टपैलू मणी किंवा गंठनचे मणी असेही म्हणतात. हे एक ग्राममध्ये वीस एवढे बसतात. मोस्टली गंठन यामध्येच असतात. त्यानंतरचे आहेत गहू मणी. हे मणी गव्हाच्या आकाराचे असतात, त्यामुळे याला गहू मणी म्हणतात. यामध्ये दोन प्रकार येतात, एक एक ग्राममध्ये दहा बसतात आणि एक एक ग्राममध्ये सहा असे बसतात. त्यानंतरचे मणी आहेत भरीव मणी किंवा याला फुटबॉल मणी असंही म्हणतात. हे एक ग्राममध्ये दहा बसतात. वजनाला जड असतात आणि टिकायला ह्या मण्यांपेक्षा जास्त दिवस चांगले टिकतात.
त्यानंतरचे मणी आहेत जोंधळे मणी. हे एक ग्राममध्ये छोट्या साईजचे चोवीस बसतात आणि मोठ्या साईजचे घेतले तर वीस बसतात. मला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटू.